आणि ह्याला कीड भरपूर होती आणि ह्या किडीसाठी ना हे आपलं केरन ऑर्गॅनिकचं STRIKONNS हे वापरलेलं आहे.
दहा दिवसात आळीच कुठं नष्ट झाली सगळी, कुठं.
दहा दिवसात आळीच गायब झाली. हे वापरल्यामुळं मित्रकीड आहे तशी आहे, मित्रकिडीला काही झालेलं नाही, फक्त लष्करी आळी गेलेली आहे. शेतकरी मंडळी नमस्कार, मी Sandip Karande, कृषी मित्र समूह या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं म मनकापूर कर्नाटक बाँड्री आहे इथे या भागात आलेलो आहे. आणि या काकांनी हे आपलं उन्हाळी शाळू आहे, उन्हाळी हायब्रिड बोलतात त्याला, आणि ह्याला कीड भरपूर होती आणि ह्या किडीसाठी ना हे आपलं केरन ऑर्गॅनिकचं STRIKONS हे वापरलेलं आहे. तर याचा चमत्कार आज आपण काकांच्याकडून जाणून घेणार आहे. काका नमस्कार, काय अवस्था होती पहिली तुमची?
नमस्कार.
किडीनं सगळं असं भरलेलं होतं,
स कडी किडीने सगळं भरलं तर कसंही पानं सगळी पाक कातरलेली, का का कुरतडलेली, हे सगळे असे झालेले, असे झालेले सगळे.
कुरतडलेली. इथं पाहू शकता हे सगळे अशी पानं कुरतडलेली. आणि महत्वाचं म्हणजे याचा पहिला व्हिडिओ मॅडमनी बनवलेला आहे. पहिलं काय अवस्था होती, एक करंगळी एवढ्याच्या आळ्या होत्या, लष्कर आळी बोलतो ना, आणि साहेबांनी महागातले कीटकनाशक आणून इथं वापरलेली तरी त्यानं काय फरक पडला नव्हता.
हां, लष्करी आळी.
आणि महत्वाचं विशेष म्हणजे STRIKONS हे वापरल्यानंतर किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
दहा दिवसात आळीच कुठं नष्ट झाली सगळी, कुठं गायब झाली.
दहा दिवसात आळीच गायब झाली. आणि महत्वाचं म्हणजे मंडळी हे वापरल्यामुळं मित्रकीड आहे तशी आहे, मित्रकिडीला काही झालेलं नाही, फक्त लष्करी आळी गेलेली आहे. आणि हे बघताय एक वितपेक्षा मोठी कणसं ह्या काकांची इथं आलेले आहेत आणि भराय पण लागलेला आहे आणि हिरवागार शाळू झालेला आहे, जमीन भुसभुशीत आहे. महत्वाचं म्हणजे बाजूला यांच्या भावांचाच प्लॉट आहे, एक दिवस अगोदरचा आहे, हा एक दिवस नंतरचा आहे, तरी देखील तुम्ही इथं गॅप बघू शकता, आपला उंचीला पण आलेला आहे आणि भराय पण चांगला झालेला आहे. तर काकांनी केरन ऑर्गॅनिकची बॉस बॉबच्या आळवणी घेतलेले आहेत, बॉसच्या आळवणी घेतलेली आहे आणि बॉस बॉबची फवारणी देखील घेतलेली आहे आणि हे STRIKONS आळीसाठी वापरलेला आहे. तर हा भन्नाट रिझल्ट आज आपल्या इथं उभा आहोत आणि हे तुम्ही पीक बघू शकता. तर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि तुमच्या पिकासाठी अजून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.